मित्रांनो, चिनी लागवड मका पद्धत नेमकं काय आहे, पन्नास ते साठ क्विंटल एका एकरमधून उत्पादन तुम्ही कशा प्रकारे घेऊ शकता, या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर इथं भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही मी इथं तुम्हाला एक लाईव्हमध्ये प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा प्लॉट तर चिनी लागवड पद्धतीचा नाही आहे. नेमकं फरक काय असतो आता आपल्याला अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, इकडे एक ड्रीप लाईन टाकलेली आहे, इकडे एक ड्रीप लाईन टाकायची आहे आपल्याला. याच्या दोन ड्रीप लाईन आहेत, तर ह्या दोन ड्रीप लाईनमधलं अंतर आपल्याला पावणे चार फूट म्हणजे तीन पॉईंट पंच्याहत्तर फूट तिथं ठेवायचं आहे. आणि एका ड्रीप लाईनवरती आपल्याला दोन ज्या ओळी आहेत म्हणजे एक जोडवळ एका ड्रीप लाईनवरती तिथं लावायची आहे. ड्रीप लाईन आपल्याला सेंटरला ठेवायची आहे मित्रांनो. आणि सेंटरपासून इकडच्या लाईनीचा जर विचार केला तर आपल्याला वीस सेंटीमीटर आणि इकडच्या लाईनीचा जर आपण विचार केला तर वीस सेंटीमीटरवरती आपल्याला दोन लाईनी ज्या आहेत तर त्या टोकन करायच्या आहे. आता टोकन करताना दोन झाडातील जर अंतराचा जर विचार केला एका ओळीमधील तर दोन झाडामध्ये आपल्याला चाळीस सेंटीमीटर तिथं अंतर ठेवायचं आहे. आणि एकंदरीत एका ठिकाणी आपल्याला ज्या काही दोन दोन बिया आहेत, आता इथं सिंगल सिंगल बी टोकलेली आहे, परंतु एका ठिकाणी आपल्याला दोन दोन ज्या बिया आहेत तर त्याची टोकन करायची आहे. मित्रांनो, तर आपण अशा चिनी लागवड पद्धतीनं एका ठिकाणी दोन दोन बिया टोकून जोडवळ पद्धतीचा जर अवलंब केला तर एक एकर क्षेत्रामध्ये आपले चौतीस ते पस्तीस हजार जे काही मक्याचे झाड आहेत तर ते बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. चौतीस ते पस्तीस हजार मक्याचे झाडं म्हणजे चौतीस ते पस्तीस हजार मक्याचे कणस आणि सरासरी दीडशे ते दोनशे ग्रॅम एका कणसापासून आपल्याला जर म मक्का भेटला तर एक एकर क्षेत्रामध्ये तुमचं पन्नास ते साठ क्विंटल जे काही उत्पादन आहे तर ते मक्याचं तिथं भेटू शकतं. परंतु योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. या पद्धतीमध्ये जर तुम्ही लागवड केली तर निश्चितच पारंपरिक पद्धतीपेक्षा पाच दहा क्विंटल एक एकर क्षेत्रामध्ये जे काही तुमचं उत्पादन आहे तर ते वाढू शकतं. धन्यवाद.